अक्षय तृतीया अनेक अर्थाने महत्त्वाची ठरते. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाला महात्मा बसवेश्वर यांचा जन्म झाल्याचे सांगितलं जातं. महात्मा बसवेश्वर हे 12व्या शतकातील वीरशैव लिंगायत संप्रदायाचे प्रसारक धर्मगुरू मानले जातात. महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात सांगितलेले विचार आजही लागू पडतात असे सांगितले जाते. धर्म, समाज, तत्त्वज्ञान, वाङ्मय, राजकारण अशा क्षेत्रातील त्यांचे कार्य क्रांतिकारक स्वरूपाचे आहे. भारताच्या धार्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक, राजकीय व सामाजिक जीवनातील ज्येष्ठ समाज परिवर्तनवादी युगपुरुष म्हणून संत बसवेश्वर यांच्याकडे पाहिले जाते. महाराष्ट्रातील सोलापूर येथील मंगळवेढा येथे त्यांनी तब्बल 31 वर्ष वास्तव्य केले होते. बसवेश्वरांनी मंगळवेढ्यातून लिंगायत धर्माची स्थापना केली. त्यांची आज 893वी जयंती समाजसेवक युवराजदादा मुचलुंबे मित्र परिवार यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात दाळेगल्ली नवी पेठ येथे करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते प्रणव परिचारक यांनी हजेरी लावली होती. यावेळी समाजसेवक युवराजदादा मुचलुंबे यांनी ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग, आजी माजी नगरसेवक, समाजसेवक यांना सोबत घेऊन एकीचे दर्शन दाखवले. तसेच पंढरपूर शहरात लवकरात लवकर महात्मा बसवेश्वरांचे स्मारक उभारावे यासाठी परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावणार असल्याचे सांगितले. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक, भारत भिंगे, आप्पासाहेब मुचलुंबे, संजय आप्पा भिंगे, नगरसेवक लखन चौगुले, नगरसेवक अंबादास धोत्रे, विकास टाकणे, नगरसेवक महेश साठे, सागरदादा यादव, संतोष अलंकार, मयूर भिंगे, शिवकुमार जवळे, ॲडव्होकेट आनंद उंबरे, माऊली म्हेत्रे इतर मान्यवर उपस्थित होते. पंढरपूर शहरामध्ये आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी होत आहे. जवळपास 893वी जयंती आहे. काय सांगू शकाल?
883 जयंतीनिमित्त जयंती आम्ही मोठे दरवर्षी करतो. दरवर्षी सामाजिक उपक्रम करतो. यावेळेस आम्ही एक सामाजिक उपक्रम केला की स्मशानभूमी स्वच्छता साफसफाई करायची माझ्या मित्रपरिवाराने सगळ्या. दरवेळेस आम्ही असे सामाजिक समाजाला उपयोगी येणारे कार्यक्रम करतो. आणि आमचं एक म्हणणं आहे की महात्मा बसवेश्वरांचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आम्ही तटीचे प्रयत्न करू.
एकीकडे तुम्ही लोकउपयुक्त बसवेश्वर महाराजांचे सामाजिक उपक्रम घेत आहे, तर दुसरीकडे स्मारक नसल्यामुळं लिंगायत समाज असेल किंवा आपला बहुजन समाज असेल यामध्ये नाराजीचा सूर आहे. काय वाटतं?
हो, भरपूर नाराजी आहे, पण यावेळेस आम्ही मागणी केलेली आहे प्रशासनाकडे. त्याचा पाठपुरावा करून ते आता पाठपुरावा पण केला आहे. ते मागणीचं त्यांनी इलेक्शन आल्यामुळं थोडं पेंडिंगला पडलेलं आहे, मार्गी लागेल हा प्रश्न.
जर नाही जर नाही लागलं तर तुम्ही रस्त्यावर उतरणार आहात का?
आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. हो, आम्ही सर्व समाज रस्त्यावर उतरणार, तीव्र आंदोलन करणार आहोत.
स्मारक पूर्ण होणार नाही झालं तर.
स्मारक पूर्ण नाही झालं तर. हो,
तुम्ही आता म्हणालात की आश्वासन दिले, कोणी आश्वासन दिले, प्रशासन की सत्ताधारी?
प्रशासनाने.
प्रशासनाने.
हो.
आणि तुम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळात स्मारक?
हो, येणाऱ्या काळात 100% स्मारक होईल.